भलतेच माणसं खातात आणि शक्तिवान होतात. याकरता अशी एक म्हण आहे, आपण म्हणतो ऐकतो ना नेहमी, की ज्याचा माल त्याचे हाल आणि कोले कुत्रे पडलेत लाल. मग भगवान म्हटले तुमच्या माता जर देतच नसतील मग मी सांगतो तसं करा. नेमकं कसं करा, अभंगातील पहिलं चरण.
अभंगातील पहिलं चरण आहे. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. तुम्ही सर्वांनीच चला, पण पाठीमागे, पुढे जाऊ नका. म्हणून देवाच्या पाठीमागे राहावं, देवाच्या पुढे कधीच जाऊ नये. पुढे जाणं म्हणजे देवाच्या मनासारखं न करणं, याचा अर्थ पुढे जाणं आहे. आईवडिलाची सेवा नाही, दीनदुर्बळाची सेवा नाही, जीवनात दानधर्म नाही, वारी नाही, नामचिंतन नाही, थोरा मोठ्यांना मान सन्मान नाही, विचित्र वागणं, अर्थात हे देवाच्या पुढे जाणं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.